नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पंचायत समितीत सामाजिक कार्यकर्त्यांची गांधीगिरी, रिकाम्या खुर्चींना हार घातले. पंचायत समिती मुखेड येथे गट विकास अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांची कामे खोळंबली असून सोमवार दिनांक 10 मार्च रोजी सामाजिक कार्यकर्ते श्रावण रॅपनवाड यांच्या नेतृत्वात गट विकास अधिकाऱ्यांसह अनुपस्थित कर्मचाऱ्यांच्या खुर्च्यांना पुष्पहार घालून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. पंचायत समिती कार्यालयात गर्दी पाहून डॉक्टर श्रावण रापणवारसह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तेथील लोकांशी चर्चा केली असताना गटविकास अधिकारी आणि इतर अनेक कर्मचारी गैरहजर असल्यामुळे आमची अनेक कामे होत नाहीत अशी तक्रार दिली असता दुपारी 4 वाजता कार्यकर्त्यांनी बीडीओंना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन घेतला नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी गटविकास अधिकारी कार्यालय गाठून त्याच्यासह अनुपस्थित कर्मचाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी आंदोलन केले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी कृषी अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी, आरोग्य अधिकारी, लेखा विभाग, घरकुल विभाग, आस्थापना आदी अनेक खुर्च्या रिकामे व अधिकारी कर्मचारी अनुपस्थित आढळून आले. आज मुखेडचा आठवडी बाजार व सोमवारचा दिवस असून ग्रामीण भागातील अनेक नागरिक आपले कामे घेऊन तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीच्या खेटे घालत आहेत, पण गट विकास अधिकारी सह सर्व कर्मचारी परीक्षा, दौरा, मीटिंग असे अनेक कारणे देत सतत ऑफिसला दांडी मारण्याचे सर्रास प्रकार घडत असल्याची तक्रार अनेक जण करत होते. यावेळी डॉक्टर श्रावण रापणवारसह सामाजिक कार्यकर्ते, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिरसे, APJ Abdul Kalam समाज समितीचे बबलू शेख, मासचे मराठवाडा अध्यक्ष नितीन तलवारे, तंजीम इन्साफचे जिल्हाध्यक्ष रियाज शेख, माजी संचालक प्रल्हाद घायाळे, शेतकरी कामगार पक्षाचे राज्य मध्यवर्ती सदस्य तथा राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषद तालुका अध्यक्ष असद बलखी, गौस सलगरकर, मुजीब जामकर, बबलू मुल्ला आदी अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रशासनाला इशारा दिला. यावेळी म्हणाले की प्रशासनाने जर सुधारणा केली नाही तर यापुढे अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या ठिकाणी आज पंचायत समिती मुखेड येथे आम्ही सामाजिक कार्यकर्ते, मी स्वतः डॉक्टर श्रावण रॅपनवाड, तलवारेजी, बबलू शेख, गौस सलगरकर, रियाज शेख, अनिल शिरसे, माजी डायरेक्टर आमचे घायाळे साहेब आदी सर्वांनी पंचायत समितीला भेट दिली. पंचायत समितीसमोर अनेक कार्यकर्ते आपल्या कॅरीबॅग घेऊन थांबलेले होते. BDO साहेब नाहीत, कर्मचारी भेटना झालेत म्हणून त्यांनी तक्रार सांगितली. त्यानंतर आम्ही पंचायत समितीमध्ये गेलेले असताना अनेक लोक या ठिकाणी गैरहजर आहेत. स्वतः दस्तूर खुद्द बीडीओ, गटविकास अधिकारी हे कायम या ठिकाणी फक्त सकाळी येऊन एकदा थंब लावून किंवा एकदा हजेरी लावून जातात, त्यानंतर दिवसभर भेटत नाहीत असं नागरिकांची तक्रार होती. वास्तविक पाहता आज आठवडी बाजार सोमवार असताना खेड्यापाड्यातून लोक आज आपले कामं करावेत म्हणून इथे येतात आणि ते आपले कामं पूर्ण करण्यासाठी फाईल घेऊन येतात, परंतु एकही अधिकारी कर्मचारी इथं नसल्यामुळे त्यांना त्यांचे कामं होत नाहीत. नागरिकांची प्रचंड हेळसांड, कुचंबणा या ठिकाणी होत आहे आणि कर्मचारी मात्र केवळ ड्युटीला कुठं आहेत तर परीक्षेमध्ये आहेत, कुठं आहेत तर दौऱ्यावर आहेत. कुठलाही ग्रामविकास अधिकारी, कुठलाही कर्मचारी इथं लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी भेटत नाहीत. ते पाहून आज आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी गांधीगिरी आंदोलन करत आम्ही बीडीओ सहित जे जे गैरहजर कर्मचारी आहेत त्यांच्या खुर्च्यांना हार घालून या ठिकाणी गांधीगिरी आंदोलन केलेलं आहे. या उपर जर प्रशासन सुधारलं नाही तर आम्ही यापुढे चपलांचा हार या खुर्च्यांना घालू, असं मी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं मी इथं सांगतो.